नमस्कार, मी गजानन गायकवाड. माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन अपडेट आहे. तुमचे 3000 रुपये वसूल करणे सुरू. अतिशय धक्कादायक बातमी आहे. काय संपूर्ण प्रकरण, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. का 3000 रुपये वसूल करणे सुरू करण्यात आलेलं आहे? लाडकी बहीण योजनेचं आताच्या क्षणाचं सर्वात महत्त्वाचं असं अपडेट आहे. काय संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, महिला व बालविकास विभागाकडून बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. काय सूचना? योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणास्तव कपात करण्यात येणार नाही. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करण्यात येणार नाहीत, अशी सक्त नोटीस बँकांना महिला व बालविकास विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता, कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे. म्हणजे तुमचे खाते जर होल्ड करण्यात आलेले असेल, तुमच्याकडे पीक कर्ज असेल, त्यामुळे बँकेनं काही अनुदान आलं तर तुमचे खाते होल्ड करतात, ते होल्ड करता कामा नये, ते फ्रीज करून त्यांना ते पैसे देण्यात यावे, अशी सूचना सक्त महिला व बालविकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्यामार्फत बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ज्या महिलांचे बँक खाते कर्जात आलेले होते त्यांना हे 3000 रुपये मिळाले होते, तर आता बँकेकडून सक्तीची वसुली करायला सुरुवात झालेली आहे. ते 3000 रुपये आता त्या महिलांना दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास विभागाकडून बँकांना देण्यात आलेली आहे की महिलांना पैसे देण्यात यावे. हे सर्वात मोठं अपडेट आहे. आता शहराचं सर्वात मोठं अपडेट आहे, कारण महिला लाडकी बहीण योजनेचे पैसे उचलायला गेल्याच्यानंतर बँकेवाल्यांना त्यांना पैसे दिले नव्हते. त्यामुळे हे महत्त्वाचं टोकाचं पाऊल महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी उचललेलं आहे. हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. भेटूया मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.